नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये एक आता जबरदस्त असा प्रोमो आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण शेवटी नंदिनीने रम्या आणि वसुआत्या यांच्याविरुद्ध पुरावा आणून दिलेला असतो आणि सर्वांच्या समोर वसुआत्या आणि रम्या यांचं जे काही सत्य आहे ते उघड पाडलेलं असतं. तेव्हा आता हा जो पुरावा आणलेला आहे तर तो विक्रम आणि घरातील सर्वजण तेथे असतात. सर्वांसमोर आता रम्या आणि वसुआत्या हात जोडतात आणि नंदिनीची माफी मागत असतात की नंदिनी मला माफ कर, हे बघ आम्ही जे काही तुझ्यासोबत केलं तर त्यामुळे आम्हाला कुणाला तोंडसुद्धा दाखवण्याची जागा नाही. त्यावर आता नंदिनी म्हणते की हो, तुम्ही अगदी बरोबरच बोललात, कारण तुम्ही कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीच्या नाहीत आणि तुम्हाला तर या घरामध्ये तोंड दाखवता येणारच नाही, परंतु बाबांच्या अगदी प्रेमाचा आम्ही विचार करतो म्हणून मात्र या घरात जर तुम्हाला राहायचं असेल अगदी या घरामध्ये कुणालाच तोंड न दाखवता अगदी खाली मान घालून या घरामध्ये राहावं लागेल. बाबांसाठी केवळ आम्ही तुम्हाला या घरात राहून देतो. तेव्हा आता वसुआत्या तरी सुद्धा अगदी वरमान करून नंदिनीकडे बघत असते तर नंदिनी पुन्हा ओरडते आणि मान खाली म्हटलं मी असं आता वसुआत्याला ओरडत म्हणते. तेव्हा आता शेवटी वसुआत्या आणि नंदिनी ह्या दोघींनी अगदी ह्या नंदिनीची सर्वांसमोर माफी मागलेली असते आणि नंदिनी मात्र आता यांना चांगला धडा शिकवते. आता शेवटी सगळ्यांच्या समोर हे सत्य आलेले असते की हे जे काही करणारे आहेत तर त्या वसुआत्या आणि रम्या आहेत. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी मित्रांनो आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.